आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. विद्यार्थ्यांना गणितीय क्रियांच्या व्यवहार ज्ञानामध्ये उपयोग करता यावा, यातूनच मुलांना आनंद मिळावा. बाजार म्हणजे काय असतो, तेथे भाजीपाल्याची विक्री कशी केली जाते, बाजारात पैशांचे व्यवहार कसे होतात, ग्राहकांना भाजीची विक्री कशी करायची, जीवनात विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान मिळावे हे उद्दिष्ट समोर ठेवून दीपग्राममध्ये आठवडी बाजार भरवला होता. या कार्यक्रमाची सुरुवात नृत्य व गायनाने करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौ श्री अण्णासाहेब पाटील तसेच सौ श्री अमित पाटील व कॅम्पस डायरेक्टर श्री संदीप रायनावर सर यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक शाळेच्या प्रधानाचार्या सौ नमिता जैन मॅम या शाळेच्या व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ विद्या म्हैसाळकर मॅम या होत्या. तसेच संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजयराज मगदुम सर आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली मगदुम मॅम यांनी दीपग्रामला भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. हा कार्यक्रम सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने आठवडी बाजार संपन्न झाला. या आठवडी बाजारात पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि भाजीची खरेदी विक्री सुरू होती. विद्यार्थी उत्साहात भाजी विकत होते, पालक आनंदात भाजी विकत घेत होते. हा आनंद उत्सव मन भारावून टाकणारा होता.